अनित्य. जगामध्ये सतत बदल होत असतात. ते स्थिर म्हणजेच नित्य असे नसते. ग्रह, तारे, पृथ्वी वगैरे विश्वात काही नित्य नाही असे विज्ञान स्पष्ट सांगते. बुद्धांनी सुद्धा सर्व अनित्य आहे, सर्व बदलत असते, सर्व सजीवांमध्येही क्षणाक्षणाला बदल होत असतो असे सांगितले आहे. अकारण काहीही नाही. प्रत्येक गोष्टीला कारण असते. आपोआप कुठलीही गोष्ट होत नाही असा विज्ञानाचा सिद्धांत आहे. निसर्गामध्ये चमत्कार, अद्भुत शक्ती, मंत्र इत्यादी अस्तित्वात नाही. हाच सिद्धांत बुद्धांनी प्रतीत्य समुपाद या नावाने मांडला. त्यात बुद्धांनी सांगितले की प्रत्येक गोष्टीला कारण असते. कारणाशिवाय काहीही होत नाही. यालाच बौद्ध धर्मात कार्यकारण भाव सिद्धांत म्हणतात. बौद्ध धर्माचा प्रत्येक सिद्धांत विज्ञानाच्या कसोटीला उतरतो. जगाच्या पाठीवर घडणारी प्रत्येक घटना ही कुठल्या ना कुठल्या कारणामुळे घडत असते हे सांगत असतानाच गौतम बुद्धांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून या जगातील सर्व गोष्टींचा विचार केलेला दिसतो. कुठली गोष्ट नित्य नाही व ती कायम टिकणारी नाही. जी प्रत्येक गोष्ट जगामध्ये निर्माण होते ती अनित्य असून तिचा नाश होतो. त्यामुळे सम्यक दृष्टिकोन ठेवून आपण प्रत्येक गोष्टीकडे पाहिले पाहिजे. निसर्गाचे चक्र हे कायम असून माणसाची आसक्ती हे त्याच्या दुःखाचे मूळ कारण आहे असे प्रतिपादन गौतम बुद्धांनी केले. बुद्धांनी धर्माची शिकवण व आचरण यासाठी चार आर्यसत्य, अष्टांगिक मार्ग म्हणजेच मध्यम मार्ग व पंचशील सांगितलेले आहेत. चार आर्यसत्ये. गौतम बुद्ध म्हणतात, मानवी जीवन हे दुःखमय आहे. दुःखाची निर्मिती तृष्णेतून म्हणजेच वासना, इच्छा, आसक्ती, आवड यातून होते. म्हणून या तृष्णेवर आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. यासाठी मध्यम मार्गाचा अवलंब केला पाहिजे. मानवी व्यवहाराच्या मुळाशी चार आर्यसत्ये आहेत. दुःख. मानवी जीवन हे दुःखमय आहे. तृष्णा. मनुष्याच्या न संपणाऱ्या इच्छा हे दुःखाचे कारण आहे. दुःख निरोध. दुःखाचे निराकरण वा अंत सर्व प्रकारची आसक्ती सोडण्याने होते. प्रतिपद. दुःख निवारण्यासाठी सदाचाराचा मार्ग म्हणजेच अष्टांग मार्ग आहे. पंचशील. बुद्धांनी आपल्या अनुयायांना खालील पाच शिलांची शिकवण दिलेली आहे. अहिंसा. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी मद्य, मादक तसेच इतर सर्व मोहात पाडणाऱ्या मादक वस्तूंच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. या बौद्ध तत्वांचा, शिकवणुकीचा मानवाने जीवनात अंगीकार केला तर मानवी अस्तित्व असताना नक्कीच तो दुःखमुक्त होऊन आदर्श जीवन जगू शकतो.